ठाणे केमिस्ट संघटनेचा महिला दिन उत्साहात साजरा. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून रामगणेश गडकरी रंगायतन येथे कर्तृत्ववान महिलांचा गौरव आणि हिंदी, मराठी, गुजराती गाण्यांचा सुमधुर रंगारंग वाद्यवृंद, महिलांना भेटवस्तू व भोजनाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. 750पेक्षा अधिक केमिस्ट कुटुंबातील महिलांनी या महिला दिनाच्या कार्यक्रमास प्रचंड प्रतिसाद दिला. अनेक तरुण महिलांनी या प्रसंगी सादर करण्यात आलेल्या वाद्यवृंदाच्या कार्यक्रमातील सुमधुर गाण्यांवरती रंगमंचासमोरच्या जागेत नृत्य करून ठेका धरला. All India Chemist and Druggist असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाचं औचित्य साधून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मैं अलबेली या वाद्यवृंदाचे प्रमुख काटदरे यांना एकापेक्षा एक सरस बहारदार गाणी त्यांनी या कार्यक्रमामध्ये सादर केली. ठाणे केमिस्ट संघटनेचे सचिव सुरेश भट्ट यांनी देखील एक गीत गाऊन कार्यक्रमामध्ये बहार आणली. डॉक्टर अरुंधती भालेराव, श्रीमती स्वाती धनावडे, प्रिया दाखणे, प्रियांका जोशी भोजणे या ठाण्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांचा गौरवपूर्ण सत्कार करण्यामध्ये आला. या कार्यक्रमाला सन्माननीय अतिथी म्हणून जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीप देशमुख, महाराष्ट्र केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे सचिव झाजड, मुंब्रा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे सचिव श्री यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करून उद्योगशील बनण्याचे आणि विविध क्षेत्रात कार्य करण्याचे सहकार्य करण्याचे आवाहन केले. ठाणे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे सर्व झोनल लीडर या कार्यक्रमात यशस्वी करण्याकरिता मोलाचे योगदान दिल्याबद्दल त्यांचे देखील विशेष अभिनंदन करण्यात आलं. श्री सुरेश भट्ट सचिव आणि श्री रमेश चौधरी व ज्येष्ठ पदाधिकारी यांनी केलं. यापुढे दरवर्षी हा महिला दिनाचा कार्यक्रम साजरा करण्यात येणार असल्याचे ठाणे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीने जाहीर करण्यात आलं.
करण्यात आलं, कारण महिला हा वर्ग आजच्या तारखेत आपण बोलतो जसं की लेडी एक बाई, she is a backbone of a family. तर आम्ही आज या व्यवसायामध्ये आहोत, तर त्यांचं स्वास्थ्य आणि तब्येत निरोगी राहावं त्याच्यामुळे त्यांचा सत्कार आणि आम्ही जे आमच्या फर्ममधल्या जे आमच्या फार्मसिस्ट आहेत, लेडी आहेत, घरोत आज आम्ही जे दुकानात काम करतो, आमची जे घरची महिला आहे त्यांनी पण एंटरटेनमेंट प्रोग्राम त्यांच्यासाठी आपण एक ठेवून त्यांना एक असं रिफ्रेशमेंट असं वाटलं पाहिजे की एकजूट आहेत लोक, काहीतरी करतायत. म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्ही महिला दिनाच्या ह्या सुरुवात केली. या पहिला वर्ष आहे आणि आशा करतो असं की हा जो कार्यक्रम आहे दरवर्षी आम्ही राबवू. ठाणे केमिस्ट अँड ड्रगिस्टच्या वतीने महिलांसाठी एक दिवस असा हा सांगणं चुकीचं आहे. 365 दिवस हे महिलांचेच आहेत, पण हा एक दिवस आपण साजरा करतो, बाकी आपण साजरा करत नाही. पण जो साजरा करतो त्याला आपण जोरशोराने करू, म्हणून आज आपण हा दिवस एक केलं. म्हणून 8 तारीख महिला जागतिक दिन आहे, पण उद्या 8 तारीख महाशिवरात्री असल्यामुळे आम्ही तो एक दिवस आधी त्याचं हे केलं प्रोग्राम. इथे आम्ही 8 मार्च म्हणून आम्ही 8 महिलांचा सन्मान वगैरे आज आम्ही हे केलं होतं, ठेवलं होतं. पुढच्या वेळी आपण याला जसं वाढवता येईल तसं आम्ही नक्कीच याला वाढवू.